पूरग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि श्रमिक जनतेच्या पुनर्वसनाच्या मागणीसाठी अखिल भारतीय किसान सभा आणि सीटूच्या वतीने सोलापुरात बैलगाडी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शेकडो शेतकरी आपल्या बैलगाड्यांसह जिल्हा परिषद पूनम गेट येथून निघाले आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. यावेळी सरकारकडून तातडीने पुनर्वसन न झाल्यास शेतकरी मंत्रालयात घुसतील असा जळजळीत इशारा माजी आमदार कॉम्रेड आडम मास्टर यांनी दिला. त्यांनी सांगितले की सरकारने जाहीर केलेले एकतीस हजार कोटींचे पॅकेज हा फसवा दिखावा आहे. अडुसष्ट लाख हेक्टर शेतीचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही. अब्जावधींच्या सवलती उद्योगपतींना देणारे हेच सरकार पण पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक पैसाही देत नाही, अशी टीका त्यांनी केली. मोर्चा दरम्यान शेतकऱ्यांनी खरडा भाकरी खाऊन प्रतिकात्मक निषेध नोंदवला. पोलिसांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर मोर्चा रोखला. मात्र कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केले. कॉम्रेड एम एच शेख यांनी सांगितले की शंभर वर्षातील सर्वात मोठ्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेती, जनजीवन आणि अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे. या संकटातून शेतकरी उभा राहावा म्हणून सरकारने किमान दहा वर्षांची पुनर्बांधणी योजना राबवावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी न कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, व्यंकटेश कोंगारी, सुनंदाताई बल्ला, कॉम्रेड विल्लम ससाणे आदींसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. प्रजा नाट्य मंडळाच्या शाहिरांनी सादर केलेल्या गीतांनी उपस्थितांना भावनिक केले आणि शेतकऱ्यांच्या संघर्षाला नवी उभारी दिली.
तो बैलगाड्या घेऊन सुद्धा काही शेतकरी या मोर्चामध्ये पहिल्यांदा सामील झालेला आहे. मी महाराष्ट्र शासनाच्या या कृतीचा निषेध करतो. शासनाने दिवाळीच्या आत अजून वेळ गेलेला आहे, ताबडतोबीनं त्यांनी या पॅकेजमध्ये सुधारणा करावं, शेतकरी उभं राहतील अशा पद्धतीनं त्यांनी एकरी पन्नास हजार दर जाहीर करून सरसकट द्यावं आणि कर्जमाफी करावं ही महत्त्वाची. आणि त्याचप्रमाणे शेतमजुराला पंचवीस हजार रुपये त्यांनी द्यावं अशी आमची विनंती आहे. हे जर नाही झालं, दिवाळीनंतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटना एकत्रित येऊन मंत्रालयावर प्रचंड मोर्चा काढतील अशा पद्धतीचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करत आहे.